आणि आपण पाहिलं असेल की आज जे प्रश्न उपस्थित घेऊन येतात आणि प्रश्न सुटल्यानंतर पण आज आपण पाहिलं असेल की ठाणे महापालिकेमध्ये चौतीस जे कर्मचारी होते अं, त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर गेल्या अनेक वर्षापासून मिळ- मिळाली नव्हती. त्या संदर्भात आपण पाठपुरावा गेला चार पाच दिवसात केला आणि ही ऑर्डर आपण आज पाहिलं असेल की त्यांनी ह्या ठिकाणी आप- स्वतःहून आनंद व्यक्त केला की त्यांची गेल्या अनेक वर- दिवसापासून राहिलेली ऑर्डर ही आज चौतीस लोकांना प- कायमस्वरूपची ऑर्डर दोन दिवसापूर्वी मिळालेली आहे. अशा प्रकारचं काम आपण ह्या अ, जनसंवाद या माध्यमातून करतोय. आपण पाहिलं असेल की गेले अ, जे स- सेवानिवृत्त कर्मचारी त्यांची काहीतरी देणी लागत होती, ती दे- देखील अ, ह्या संदर्भातला प्रश्न ह्या स- धर्मवीर आनंद दिघे सभागृहामध्ये उपस्थित केला नागरिकांनी आणि तो प्रश्न दोन दिवसापूर्वी सुटला. त्यांची देणी आहे ती एकशे ऐंशी कोटीपर्यंतची देणी महापालिकेने त्या ठिकाणी देण्याचं अ, मान्य केलं आणि ती आता सुरू दे- देणी सुरू केलेली आहे. खऱ्या अर्थाने जे आपण काम करतोय ते काम समोरच्याचं झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तोच आमचा समाधान आहे. जशी आम्ही म्हणतो की एखादी अ, अ, तक्रार सेवा आणि स- आपली जी समाधान अशा प्रकारचं आपण जी घोषवाक्य होऊन काम करतोय त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आज आम्हाला ते समाधान मिळलं की नागरिकांची आणि कर्मचाऱ्यांची जी कामं आहेत ते आम्ही करू शकतो.
तर नागरिकांचे प्रश्न इथे चुटकीसरशी सुटत आहेत. तुम्ही नागरिकांना आवाहन काय कराल?
नाही, आव्हान कशाला काय, तुमच्या तुम्हीच तुमच्या माध्यमातून सा मी सांगू इच्छितो की ज्यांचे ज्यांच्या खरोखर अडचणी असतील, छोट्या मोठ्या अडचणी असतील, कुठल्या मार्गाने जावं हे त्यांना समजत नाही की काम स- होऊ शकतं पण मार्ग कोणत्या अवलंबला पाहिजे ह्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे. त्या देखील आपण ह्या ठिकाणी सूचना करतोय की तुम्ही कर ॲडमिशन्स असतील किंवा ब- एखादं बिल्डरच्या बरोबर काही व्यवहार झालेले आहेत तिथे अडचणी असतील, काही घरगुती पण ते अडचणी असतात फॅमिलीतल्या, अशा देखील तक्रारी येत असतात. अनेक तक्रारी आमच्यापर्यंत येतात, तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. जसं आनंद आश्रमामध्ये आम्ही मंगळवारी बसतो, गुरुवारी ह्या ठिकाणी महापालिकेत बसतो. तर अ, ज्या ज्या काही नागरिकांच्या सूचना आहेत, बिरजे वहिनी आहेत, आमच्या सिनियर आहेत सर्व, ते देखील या अ, ह्याच्यामध्ये आम्ही एकत्रितपणे काम करतो. कोण आम्ही बॉस नाही, कोण कोणाचा बॉस नाही, सर्व आम्ही काय जे काय आहेत ते दिघे साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आणि जी जी परंपरा शि दिघे साहेबांनी सुरू ठेवलेली आहे ती शिंदे साहेबांनी अ, परंपरा त्यांनी फॉलोअप केली आहे, तेच काम आम्ही अ, करण्याचा प्रयत्न करतो, सोडवण्याचा करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यातून काही अडचणी सुटतील आणि हे आम्ही ठामपणे सांगू शकतो. ज्या ज्या अडचणी मोठ्या असतील त्या अडचणी शिंदे साहेबांपर्यंत फोन करतो. जशी आता ही, अ, कर्मचाऱ्यांची जी काही देणी होती, मोठी रक्कम होती एकशे ऐंशी कोटीची, शिंदे साहेबांनी अ, आयुक्तांना फोन केला आणि तात्काळ ह्या संदर्भातला निर्णय घेण्यास सांगितला आणि त्यांनी हा निर्णय घेण्यासाठी फक्त आम्ही जाऊन पाठपुरावा केली की शिंदे साहेबांनी फोन केलेला आणि आपण तशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं, तर ते आज ह्या ह्याच्यामध्ये पूर्ण करावं अशा प्रकारची विनंती केल्यानंतर आयुक्तांनी देखील त्याला होकार देऊन तशा प्रकारची ती अ, ज्यांची देणी आहे ती चालू झाली.